मी सर्वप्रथम या ठिकाणी एक मुद्दा मांडू इच्छितो. मागच्या वर्षी देखील गणेशोत्सवामध्ये गणेश विसर्जन आणि ईद ए मिलादुन नबी एकाच दिवशी आले होते आणि मागच्या वर्षी देखील सर्व मुस्लिम बांधवांनी ईद ए मिलादुन नबीची जी मिरवणूक निघते ती दोन दिवस पुढे ढकलली होती आणि त्या पद्धतीने सहकार्य केलं होतं. आताच मग इथं जे वक्ते बोलले त्यांनी यावर्षी देखील आपली सोळा तारखेला ईद ए मिलादुन नबी आहे आणि सतरा तारखेला गणेश विसर्जन आहे. तर ते सगळं लक्षात घेता त्यांनी स्वतःहून आता दोन दिवस पुढे आपण ईद ए मिलादुन नबीची मिरवणूक काढली जाईल असं हे घोषित केलेलं आहे. मी सर्वांना विनंती करू, आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून या याचं सगळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. लातूर जिल्ह्यामध्ये आल्यापासून हे मी निश्चितपणे पाहतोय की सर्व धर्म समभाव आणि सगळ्यांनी एकोप्याने राहून सर्व त्या एकमेकांच्या सणा उत्सवामध्ये किंवा दुःखामध्ये सहभागी होऊन कसं राहायचं याचं मूर्तिमंत उदाहरण लातूर जिल्हा आहे. कुठेही याच्यामध्ये आपल्याकडे कुठलेही कम्युनल इन्सिडन्सेस अशा पद्धतीने होताना दिसत नाहीत. तर हे सर्व श्रेय सर्व नागरिकांचं आहे. तुम्ही तुमच्या गणेशोत्सवामध्ये बसवण्यात येणाऱ्या गणेश श्री गणेशाची जी मूर्ती असेल ते मूर्तीची उंची असेल किंवा तुम्ही जो देखावा उभारणार आहे मग ती गाडी असेल आणि त्या गाडीवरचा तो देखावा याची एकत्रित उंची असेल, या सगळ्यांचं भान हे नियोजन करताना ठेवलं पाहिजे की आपण कोणत्या रस्त्याने जाणार आहोत आणि त्या ठिकाणी विजेच्या किंवा याच्या ज्या तारा आहेत तर त्याची उंची काय आहे. असं जर आपण केलं किंवा काही झाडं असतील ज्या ट्रीम करता येत असतील ते कराव्या, पण विनाकारण जुनी काही चांगले वृक्ष असतील तर त्याच्या पण फांद्या विनाकारण तुटल्या जाणार नाही याची देखील जबाबदारी आपलीच आहे. हे सगळं लक्षात घेऊन तुम्ही तुमचं जे गणेशाची मूर्ती असेल आणि देखावा असेल याचं नियोजन करावं. रस्ते आणि खड्ड्यांबद्दल पण उल्लेख झाला, तर मला असं वाटतं नक्कीच आपण त्याच्यावर नगरपालिकेमार्फत काम सुरू केलेलं असेल. यावर्षी पाऊस जास्त झालेला आहे, त्याच्यामुळे कदाचित खड्डेची संख्या म्हणा किंवा खड्ड्यांची खोली किंवा विस्तार आहे तो वाढलेला असण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने पण त्याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सगळे जे पोलीस सगळे जे गणेश मंडळ आहेत तर सगळ्यांनी परवानगी घेणं अनिवार्य आहे.
तुम्ही परवानगीसाठी आपण सोपी पद्धत ठेवलेली आहे, सोपा एक अर्ज आहे, तेवढा अर्ज करायचा आहे आणि त्या पद्धतीने परवानगी प्राप्त करून घ्यायची आहे. परवानगी प्राप्त न करता कोणीही गणेशाची स्थापना करू नये. तुम्हाला अर्ज केल्यानंतर सोप्यात सोप्या पद्धतीने कमीत कमी कष्टांमध्ये ती परवानगी कशी देता येईल याची सर्व प्रक्रिया राबवण्याबाबत चर्चा झालेली आहे आणि एस डी पी ओ स्वतः कल्याणकर साहेब त्याच्यामध्ये लक्ष देतील. त्याचबरोबर परमिशन एकदा आपण घेतल्यानंतर धर्मादाय आयुक्तांची देखील आपल्याला परवानगी घ्यावी लागेल. जर तुम्ही वर्गणी गोळा करत असाल, आपल्या इकडच्या बोली भाषेत त्याला पट्टी म्हणतात, बरोबर ना? जर पट्टी गोळा करत असाल, मागत असाल तर त्याच्यासाठी धर्मादाय आयुक्तांची परवानगी घेणं आवश्यक आहे. वर्गणी ही स्वेच्छेने ते देतील त्या पद्धतीने स्वीकार आपण केला पाहिजे. कुणावरही बळजबरी, जोर जबरदस्ती वर्गणी करता करण्यात येऊ नये. जर तशी जोर जबरदस्ती किंवा आपण जर केली कुणाला कुणावर तर कायद्याच्या भाषेत तर त्याला खंडणी म्हटलं जातं. हा, आपल्याला कदाचित कल्पना नसतील, पण आपण बळजबरीने जर कोणाकडून ती माग मागणी करत असू किंवा बळजबरीने घेत असू तर त्याला खंडणी म्हटलं जातं आणि त्याच्याकरता शिक्षेची देखील कठोर शिक्षेची तरतूद आहे. तर त्या याच्यात आपल्याला जायचं नाहीये, त्याच्यामुळे सगळ्यांनी लक्षात घेणं हे गरजेचं आहे की विनाकारण कुणावरही जोर जबरदस्ती करून वर्गणी गोळा केली जाऊ नये. त्याचबरोबर जे मंडप आहेत आपले मंडप, ते मंडपांची साईज काय असावी याच्याबाबत उच्च न्यायालयाने सविस्तर मार्गदर्शक सूचना याच्यामध्ये निर्गमित केलेली आहे. त्या अनुसार जो मोटरेबल रोड आहे, जर रस्त्यावर जर मंडप उभा राहत असेल, मोकळ्या जागांच्या संदर्भात हा विषय नाहीये, परंतु जर रस्त्यावर मंडप जर उभारणी केली जात असेल तर रस्त्याच्या एक तृतीयांश म्हणजे रस्त्याचे जर तीन भाग केले तर त्याच्यातला एक भाग फक्त आपल्याला मंडपासाठी वापरता येईल, दोन भाग येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांसाठी, सर्वसामान्य नागरिकांसाठी, वाहतुकीसाठी मोकळे सोडावे लागतील. तर त्या अनुषंगानेच सगळ्यांनी आपल्या मंडप उभारायचे आहे. माझी नगरपालिका प्रशासनाला आणि आमच्या पोलीस प्रशासनालाही अशी सूचना राहील की तुम्ही आता मंडपांचं काम चालू असेल किंवा बहुतांश होतही आलेलं असेल तर आता त्याचा सर्वे करा. ज्या ज्या ठिकाणी आपल्याला काही बदल करून घेणं आवश्यक असेल तर ते आत्ताच करणं गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन जर काही मंडळांनी आपण सूचना देऊनही जर तसंच बदल घडलेले नसतील तर त्याची नोंद घेण्यात यावी, त्याच्यावर आवश्यक ती कायदेशीर जी काही कारवाई असेल ती करण्यात यावी आणि त्याची नोंद याच्यासाठी ठेवावी की पुढच्या वर्षी ज्यावेळेस ते परवानगीसाठी येतील तर ते कुठेतरी आपल्याकडे नोंद असणं गरजेचं आहे की मागच्या वेळेस काय झालेलं होतं आणि यावर्षी आपल्याला काय त्याच्यामधून बदल अपेक्षित आहे.
त्यानंतर आपण मस्त उत्साहामध्ये गणेशाची स्थापना करतो, वेगवेगळे आपले काहीतरी उपक्रम त्या ठिकाणी राबवले जातात. वक्त्यांनी मगाशी सांगितलं की रक्तदानासारखे उपक्रम आहेत, काही शालेय शिक-, स्पर्धांसारखे आहेत, एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजच्या स्पर्धा आहेत, असे चांगले उपक्रम आपल्याकडून राबवले जातात. परंतु आमच्या कल्याणकर साहेबांनी नमूद केलं की रात्रीच्या आरतीला बरेच लोक असतात, मात्र सकाळच्या आरतीला नसतात. त्याच्याही पुढे जाऊन आपण गणेशाची स्थापना करतो, परंतु गणेशाच्या मूर्तीजवळ दिवसभरात म्हणा किंवा रात्री आरती झाल्यानंतर कोणीही उपस्थित नसतं. तर ही बाब बिलकुल चुकीची आहे. आपण जर गणेशाची स्थापना करतोय, मंडप त्याच्यासाठी एवढा घातलाय, तर त्याची पूर्ण सुरक्षेची प्राथमिक जबाबदारी संबंधित मंडळाची आहे पहिली. त्याकरता जसं आम्ही आमच्याकडे बंदोबस्त लावला जातो, गस्तीचा नियोजन केलं जातं, गस्त करत असताना वेगवेगळ्या ठिकाणी भेट दिली जाते, तसंच तुमच्यामध्ये सुद्धा तुमच्या कार्यकर्त्यांचं वेळापत्रक तुम्ही एक तयार करणं गरजेचं आहे. त्या वेळापत्रकामध्ये कुणाकुणाची कधी कधी तुम्ही त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे लक्ष ठेवण्याकरता, त्याची सविस्तर नोंद असावी. बाहेर एक फलक असावा, त्याच्यावर कोण कोण त्या ठिकाणी उपस्थित असणार आहे ते त्याची माहिती असावी. तीच माहिती आमच्या पोलीस स्टेशनला देखील असावी, जेणेकरून आमचे पोलीस अंमलदार अधिकारी त्या ठिकाणी गस्तीला जातील आणि प्रत्येक गणेश मंडळाला त्यावेळेस ते भेट देतील, तर त्यावेळेस ज्याची नेमणूक झालेला आहे तर तो त्या ठिकाणी आहे का नाही ते पण आपल्याला कळेल. आणि तसं संबंधित जर नसेल तर त्या संबंधित गणेशोत्सव मंडळाचे जे अध्यक्ष किंवा पदाधिकारी असतील त्यांना देखील कळून आपल्याला ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील हे एन्श्योर करून घेता येईल. उपस्थित राहणं यासाठी गरजेचं आहे की आपण असं बघत असाल मागच्या काही दिवसांपासून पाऊस आहे, जोरात वारे आहेत, काही ठिकाणी विजा देखील कोसळलेला आपण बघतो. अशाच पद्धतीचं वातावरण पुढच्या अनेक दिवसांसाठी राहण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही प्राणी आहेत, तुम्ही गणेश याच्यामध्ये मंडपामध्ये काही फुलं असतात, काही पानांची सजावट असते, तर त्याकडे आकर्षित एखादं जे जनावर आहे, गाय असेल, बैल असेल, म्हैस किंवा इतरही कुठलं जनावर असेल, तर त्या ठिकाणी जाऊन ते खाण्याचा प्रयत्न करतील, त्याच्यातून काहीतरी नुकसान होऊ शकतं. किंवा अशी पण घटना घडलेली आहेत की आपण जे दिवा लावलेला असतो तर त्याची वात उंदीर घेऊन जातो आणि मग ते कुठेतरी आग लागण्यासारखी एखादी दुर्घटना घडू शकते. तर या सगळ्याकडे आपलं बारकाईने लक्ष असावं आणि अशी काहीतरी घटना घडली तर विनाकारण त्याला वेगळं जातीय किंवा धार्मिक स्वरूप प्राप्त होऊन त्याच्यातून दुसऱ्या परिस्थिती तयार होतात. तर तसं होऊ नये याकरता तुमच्या मंडळाचे जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्याच्यामधून त्या ठिकाणी तुम्ही चोवीस तास देखरेखीसाठी कुणाची ना कोणाची नेमणूक करणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर आपण चांगल्या पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवणं आवश्यक आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की गणेशोत्सव म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची जी मुहूर्तमेढ रोवली गेली किंवा सुरू केला गेला तर त्याच्या मागे सर्व लोकांनी एकत्र येणे, संघटित होणे आणि चांगल्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये स्वातंत्र्यासाठी उपयुक्त होईल अशा पद्धतीने लोकांनी एकत्र येऊन कामकाज करणे हा त्याचा मूळ उद्देश होता. यावेळी आपण पर्यावरण पूरक गणपतीच्या मूर्ती पण आपण स्थापन करू. इतर निर्माल्य किंवा बाकी जे आहे ते काहीतरी आपल्या याच्यात न टाकता पान म्हणजे जे न तलाव वगैरे आहे त्याच्यात टाकून ते प्रदूषित न करता नगरपालिकेमार्फत ते योग्य पद्धतीने गोळा करून त्याचं नियोजन केलं जाईल. आणि सगळेजण मिळून यावेळेस आपण डीजे लावणार नाही अशी या ठिकाणी आपण निश्चय करू. आणि जे काही आपण वाद्य लावाल ते ध्वनीच्या मर्यादेत राहील याचा देखील निश्चय करू अशी अपेक्षा मी तुमच्या सगळ्यांकडून व्यक्त करतो. आणि आगामी सर्व सण उत्सवाच्या सर्व धर्मीय बांधवांना मी या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने सर्व आपले जे उत्सव आहेत ते आपण शांततेत आणि आनंदाने साजरे करूयात याकरता तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद.